शाळा सांगली ऑल इंडिया चॅम्पियन संभातात्या सावडेकरांचा पट्टा आणि शहाजी राणा यांचा पट्टा आणि खटावचा कांबळे आलेला आहे, बघतो कसला निकले आहे. लवकुमार बद्दे यांच्या वतीनं प्रमोदला शंभर रुपये आलेला आहे. अण्णा बोला. अमोल कांबळे, अभय खामकर, वेदांत जाधव भोसरे. हो, आता विजय झालेला आहे. गौरव भैया जाधव विश्वस्त यांच्यामध्ये निखिल माने कांबळे पैलवानच्या कुस्तीला बक्षीस आलेला आहे. किती रुपये? एक हजार रुपये. आता रक्ताचं पाणी करायला लागेल खटावकरांनी. निकल्या ढोंगणी लावण्याचा प्रयत्न होता निकल्याचा आणि तो हल्ला धुडकवला. लहानातली महान कुस्ती. तुम्ही युट्यूब काढला तर सलमान खान, शाहरुख खान दिसणार नाही, पण हे पोरग दिसणार आहे ढकटवाडीचा. निखिल मानेला एक हजार रुपये कुस्ती झाली तर कोणाकडून? शंतनू वाघ यांच्या वतीनं. अशी दानत असते हो. डॉक्टर भोसले साहेब यांच्या वतीनं प्रमोद जाधवला शंभर रुपये द्या. पैसे काय सगळ्याकडे आहेत बापू शेटवाड, सगळ्यांकडे पैसे आहेत, पण खर्च करायचे दानत असायला लागते. आणि ढाक हो, ढाक डावावरती निखिल माने विजयला. टाळ्या तर करा की जरा टाळ्या करा. सातार जिल्ह्याचं पोरग, सातार जिल्ह्याचं, आणि जेवढ्याने टाळ्या केल्या त्यांनी गरीबाच्या घराच्या पोरातलं जरा खिशात हात घाला. प्रत्येकाकडे पाच पन्नास रुपये आहेत. निखिल माने भोसले शाळा सांगली विजय. बाळासाहेब जाधव विश्वस्त यांच्या वतीनं, बाळासाहेब जाधव यांच्या वतीनं द विकास संकुल रायगाव महिला पैलवान तनुश्री नाता कंटे अंकुश परे शिवराज हे घ्या पाचशे रुपये.